झालं गेलं.
भारत माता की जय. वंदे
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
काय म्हणताय?
नगर परिषदेतर्फे वॉर्ड नंबर 22 येथील श्रीमंत श्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या आशीर्वादाने आपण आज येथील ओढ्याचे काम केलेलं आहे सुरू. तर या ओढ्यामुळे खूप इथं ॲक्सिडेंट होत होते आणि या ओढ्याच्या ह्याच्यामुळे इथलं वातावरण सगळं स्वच्छ होणार आहे आणि वाहनांना आणि इथल्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी सुविधा होणार आहे. तर एवढं छान काम आज यांच्या माध्यमातून, महाराजांच्या माध्यमातून आणि नगरपरिषदेच्या माध्यमातून तर इथं सुरू झालेलं आहे. तर त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानते आणि इथं सगळे जमलेले माझे सगळे नागरिक बंधू भगिनी आहेत त्यांचं सगळ्यांचं मी आभार मानते. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 22 मधील ओढ्याची भिंत वाढवणे यासाठी आपले माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे विजय काटवटे यांनी पाठपुरावा करून हे काम मंजूर करून नगरपालिकेतून घेतलेलं आहे. त्या समारंभ पार पडलेला आहे. तरी पेठेतील सर्व नागरिक इथे जमले आणि विजयराव काटवटे, आपले क्षेत्रीय ग्रुपचे सर्व पदाधिकारी इथे जमलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इथे जमलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 22 मध्ये इथे जे ओढ्याची रिटेनिंग वॉल बांधायचं कामाचं नगरपालिकेची निविदा मंजूर करून आज कामाची उद्घाटनाप्रसंगी आम्हाला सर्वांना इथं बोलवलं. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, क्षेत्रीय ग्रुपचे सर्व पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक इथं सर्व उपस्थित आहेत. या ओढ्याचं रुंदीकरण आणि रिटेनिंग वॉल बांधणं खूप गरजेचं होतं, कारण खूप छोटा ओढा आहे हा, इथं दोन गाड्या बसत नाही, त्यामुळं याचा पाठपुरावा करून माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या फंडामधून हे काम मंजूर करून घेतलं. मी काटवटे मॅडमचं खूप सर्व वार्डातील नागरिकांतर्फे त्यांचे आभार मानतो आणि चांगल्या पद्धतीनं काम व्हावं, खूप उत्कृष्ट पद्धतीनं काम व्हावं ही इच्छा व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांतर्फे त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद.
स्थानिक सर्व रहिवासी, सातारा नगर परिषद व या प्रभागाचे नगरसेवक माननीय विजयकुमार काटवटे व ॲडव्होकेट शुभांगी काटवटे यांचा आभार मानतो, कारण का यांनी या वार्डमध्ये बरेच, या परिसरात बरेच विकासाची कामं केलेली आहेत. आणि हा जो ओढा होता, हा ओढा ओपन असल्यामुळे इथं मच्छर, डास किंवा अनेक असं प्रादुर्भाव होत होता त्यांचा. त्यामुळं पावसाळ्यात आम्ही येता जाता आम्हालाही त्रास होत होता. आज या ओढ्याचं जे बांधकाम करून सातारा नगरपालिका व काटवटे आपले नगरसेवक काटवटे यांनी जे काम आज म्हणजे सुरू होतंय, त्याबद्दल आम्ही सर्व इथले नागरिक, स्थानिक नागरिक आम्ही यांचे आभारी आहोत.
भाग क्रमांक 22 यामधील आज आपल्या उदय महाराज, शिवेंद्र महाराज, भाजपच्या वतीने आपले विजय काटवटे साहेब यांनी पाठपुरावा करून आपल्या भागामध्ये वारंवार इथं वाहनांचे अपघात होतात आणि शाळा जवळ असल्यामुळं, मुलांची रहदारी असल्यामुळे ह्या वड्याचे भिंत वाढवण्याचा कार्यक्रम वाढवण्याच्यासाठी वारंवार प्रयत्न करून आपल्याला निधी उपलब्ध करून श्री माजी नगरसेवक विजय काटवटे यांनी आज आपल्याला भिंत वाढवण्यासाठी नारळ फोडण्याचा कार्यक्रम चालू केला. त्याबद्दल त्यांचे मिसेस शुभांगी काटवटे यांचासुद्धा आमच्या वार्डामध्ये समाजकार्याचा भाग मोठा असतो. ते महिलांच्या बरोबर सारखे वारंवार त्यांच्या अडचणी असतात, ते त्यांच्या मिस्टरबरोबर सोडवतात. त्याचप्रमाणे आज आम्हाला इतका आनंद नागरिकांना असं वाटतो की हळूहळू आपल्या वार्डामध्ये सुधार, तर इथून पुढे विजय काटवटे माजी नगरसेवक ते असेच भाजपबरोबर भक्कमपणानं पहिल्यापासून उभा राहिलेले आहेत, असेच आमच्या वार्डामध्ये काम करावं ही सगळी इच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वार्डमध्ये आज ओढ्याच्या या भूमिपूजन प्रसंगी नारळ कार्यक्रम झाला. विजय काटवटे त्या वार्डमध्ये अतिशय उत्कृष्ट काम करतात असे मी नेहमीच बघतो. दोघंही पती पत्नी अतिशय जोमानं काम करतात आणि ह्या कामामुळे आता अजून इथं चांगलीच ये जा भरभराट वाढणार आहे. या कामाबद्दल त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
वंदे वंदे जय श्रीराम.